पुण्यातल्या कार अपघात प्रकरणात रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. अगरवाल कुटुंबाच्या तीनही पिढ्या आता तुरुंगात आहेत. विशाल अगरवाल आणि सुरेंद्र अगरवाल या दोघांनाही एकतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दुसरीकडे पोलिसांनी या केसमध्ये त्रुटी राहू नये म्हणून कसून तपास सुरू केला आहे आणि याच तपासाचा भाग म्हणून पुणे पोलिसांनी अगरवाल कुटुंबियांची मर्सिडीज गाडी जप्त केली आहे. याच गाडीत बसून अगरवाल कुटुंबाने ड्रायव्हर गंगाराम याला जबरदस्तीने बसवून नेले होते. ब्राऊन रंगाच्या मर्सिडीजचा एम एच बारा पी सी नऊ नऊ एक सहा असा क्रमांक आहे. ड्रायव्हर गंगाराम पुजारीला याच गाडीतून सुरेंद्र अगरवाल आणि त्यांच्या कुटुंबियांनी अज्ञात स्थळी नेलं होतं. पण अगरवालांनी या ड्रायव्हरचं अपहरण का केलं होतं? तर अपघाताच्या वेळेला गंगाराम पुजारी हा अल्पवयीन आरोपीसोबत पोर्शे कारमध्ये होता. याच कारचा अपघात झाला आणि दोन लोकांचा नाहक बळी गेला. तेव्हा गाडी अल्पवयीन आरोपी चालवत होता. त्यानंतर गंगाराम पुजारीला सुरेंद्र अगरवाल यांच्या कुटुंबियांनी गाडीमध्ये डांबून अज्ञात स्थळी नेलं आणि अपघात झाला तेव्हा गाडी गंगाराम चालवत होता. हा अपघात माझ्या हाताने झाला असा जबाब गंगारामला द्यायला सांगितला. या बदल्यात अगरवाल कुटुंबाने गंगारामला पुण्यात फ्लॅट देण्याचं आमिष दाखवलं. ही सगळी माहिती गंगाराम पुजारी यांनी थेट कोर्टात दिली आणि यामुळे अगरवाल कुटुंब चांगलंच गोत्यात आलंय. अपघात झाल्यानंतर ज्या गाडीने पुजारीला अज्ञात स्थळी घेऊन गेले होते तीच गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. जप्त केलेली कार सध्या येरवडा पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलेली असून या कारची पूर्ण तपासणी करण्यात येणार आहे. मधल्या काळात ही कार कुठे फिरली, ही कार कोण चालवत होतं, जेव्हा ड्रायव्हरला या गाडीत डांबून नेलं तेव्हा गाडीमध्ये अजून कोण व्यक्ती होत्या, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या तपासात मिळणार आहेत. ही मर्सिडीज गाडी जप्त करून अगरवाल कुटुंबांच्या मगरुरीला पोलिसांनी एक प्रकारे दणका दिलाय. गुन्हा करून वर तो दडपण्यासाठी ज्या प्रकारे अगरवालांनी मनी आणि मसल पॉवरचा वापर केलाय याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.